जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर.
बार्शीचं नाव महाराष्ट्रात सुप्रसिद्ध करणारे कर्तृत्व संपन्न राजकीय नेते म्हणजे माजी मंत्री आणि आमदार दिलीपरावजी सोपल साहेब. 1978 साली सुरू झालेली ज्येष्ठ राजकीय नेते दिलीप सोपल साहेब यांची राजकीय कारकीर्द म्हणजे स्वकष्टार्जित लोकमान्यतेचा आदर्श आविष्कार आहे. तीन पिढ्यांचं नेतृत्व असणाऱ्या दिलीप सोपल साहेब यांच्या नावाची जादू आजही कायम आहे. दिलीप सोपल नावाचा करिश्मा किती राजकीय परिवर्तन घडवू शकतो हे आजपर्यंत 7 वेळा सिद्ध झालेलं आहे. गेली 31 वर्ष दिलीप सोपल साहेब यांनी बार्शीचं नाव विधिमंडळात गाजवलंय. आता सध्या त्यांच्या 7व्या आमदारकीची वाटचाल सुरू आहे. बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा दिलीप सोपल हे नाव सोपल बारबोले युतीचे बलस्थान आहे. त्यामुळे हे आता कोणता चमत्कार घडवते याकडे बार्शीकरांचं लक्ष आहे. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. उणे पुरे 50 वर्षाचा राजकीय वाटचालींचा वैशिष्ट्यपूर्ण आढावा म्हणजे आमदार दिलीप सोपल आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उत्तुंग व्यक्तिमत्वांसोबत लोक माझे सांगाती म्हणत कार्यरत असलेल्या दिलीप सोपल साहेब यांना अवघा महाराष्ट्र ओळखतो. 7 वेळा वेगवेगळ्या राजकीय चिन्हांवर निवडून येण्यासाठी लागणारा अफाट जनाधार सोपल यांच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे बार्शीकरांसाठी केलेल्या अनेक सार्वजनिक कामांची मोठी यादी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आहे. दिलीप सोपल साहेब यांना आमदारकीबरोबरच राज्य मंत्रीपद आणि कॅबिनेट मंत्रीपद आपल्या कार्यातून मिळवलं आणि त्याचबरोबर जिल्ह्याच्या राजकारणात अनेक वेळा किंगमेकर म्हणून महत्त्वाची भूमिकाही साहेबांनी बजावली आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्षपद भूषवलंय. जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषद या संस्थांचं मार्गदर्शक म्हणूनही काम केलंय. राज्य शिखर बँकेचे संचालक म्हणूनही सोपल साहेब होते. जलसंधारण सल्लागार परिषद, पंचायत राज समिती या महामंडळाच्या अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं आहे. आर्यन आणि संतनाथ हे कारखाने कार्यक्षमतेने चालवलेले आहेत. बार्शी बाजार समितीचे चेअरमन पद सलग 13 वर्ष भूषवलेलं आहे. याशिवाय विविध सार्वजनिक संस्था संघटनांचे ते आधारस्तंभ आहे. सोपल साहेब म्हणजे जनसागर पाठीशी असलेले आणि कार्यकर्त्यांचं मोहोळ सोबत असणारे नेते आहे. 1978 सालापासून समाजात मिसळलेल्या सोपल साहेब यांना लोकप्रियतेमधून निर्माण झालेले लोकनेतृत्व असं म्हणता येईल.
दिलीप सोपल साहेब यांनी आपली प्रखर बुद्धिमत्ता, तल्लख स्मरणशक्ती, तीव्र निरीक्षण शक्ती, चौफेर वाचन, मार्मिक वाक्चातुर्य, वैयक्तिक व सार्वजनिक प्रश्नांची मूलभूत जाण, जनतेचे प्रश्न विधिमंडळात नेमकेपणाने मांडण्याची खासियत, समाजाच्या विविध स्तरातील जनसंपर्क, कलावंत, बुद्धिमंत, साहित्यिक, प्रशासन यातील मित्रपरिवार या सर्व गुणसंपदेमधून स्वतःला घडवले आणि बार्शीचाही सर्वांगीण विकास केला. दिलीप सोपल साहेब हे राजकारणातले कर्तृत्वाचे स्वयंभू शिल्प आहेत. त्याचप्रमाणे ते बार्शी तालुक्याच्या सर्वांगीण विकासाचे शिल्पकार आणि भाग्यविधाते आहेत. त्यामुळे दिलीप सोपल साहेब यांनी बार्शी तालुक्यात पाणी प्रश्नावर मोठं काम केलेलं आहे. सार्वजनिक नवनिर्माण घडवलेलं आहे. वैद्यकीय, शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक क्षेत्रातील संस्था पुढे नेलेल्या आहेत. तालुक्यातील सहकार शेतकरी समृद्धीसाठी वापरला आहे. गुणग्राहक वृत्तीने समाजाच्या विविध स्तरातील कार्यकर्त्यांना तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवर विविध मानाच्या पदांवर काम करण्याची संधी मिळवून दिली आहे. दिलीप सोपल साहेब यांनी राजकीय विचारसरणीच्या पलीकडे जाऊन जोडलेल्या संबंधांमुळे तालुक्यातील जनतेची वैयक्तिक आणि सार्वजनिक कामे मोठ्या प्रमाणात झालेली आहे. दिलीप सोपल यांनी ही कामे निरपेक्ष भावनेने केलेली आहेत. कौटुंबिक जीवनातील चिरवियोगाचे दुःखही त्यांनी धीरोदात्तपणे स्वीकारले, पण जनतेला कधीच अव्हेरले नाही. त्यामुळेच दिलीप सोपल साहेब हे या तालुक्याचे लाडका आपला माणूस आहे. बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत सोपल बारबोले युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ निर्मलाताई बारबोले यांना मिळालेली ही उमेदवारीसुद्धा महिलांबाबतच्या उदात्त दृष्टिकोनाचं प्रतीक आहे. त्यामुळे या निवडणुकीत सोपल साहेब यांचा शब्द महत्त्वाचा ठरणार आहे.